आपल्या माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर देखील राज्यातल्या मराठी माध्यमांच्या शाळांची स्थिती मात्र दिवसेंदिवस अधिकाधिक चिंताजनक बनत चालली आहे. मराठी माध्यमांच्या शाळांकडे राज्य शासनाचं सातत्याने होणारं दुर्लक्ष हे मराठी भाषा संवर्धनाच्या दृष्टीने विशेष चिंतेची बाब मानली जाते. तर त्याही पलीकडे सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना सहजासहजी उपलब्ध होणाऱ्या मराठी शाळांच्या दुरावस्थेकडे डोळेझाक करणारे शासन हे खरंच सर्वसामान्यांच्या हिताचे रक्षण करणारे का, असा देखील प्रश्न निर्माण होऊ लागला आहे. दापोलीसारख्या झपाट्याने बदलणाऱ्या शहरातील काळकाई कोंड जिल्हा परिषद मराठी शाळेची अवस्था हे शासनाच्या बेजबाबदारपणाचं एक संतापजनक उदाहरण म्हणावं लागेल. गळणारं छप्पर, मोडकळीस आलेले वासे, जुन्या जीर्ण आणि तक्रारू झालेल्या भिंती, शाळेच्या अशा गंभीर दुरावस्थेतच विद्यार्थ्यांनी आपल्या नवीन शैक्षणिक वर्षाचं स्वागत केलं. मात्र शाळेच्या या दुरावस्थेमुळे जीव मुठीत घेऊन शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर मात्र भारताच्या कोणत्या उज्ज्वल भविष्यासाठी हे शासन आमचं बलिदान मागतंय हा प्रश्न स्पष्टपणे दिसत होता. विशेष म्हणजे या शाळेच्या दुरुस्तीचा प्रस्ताव तब्बल सहा महिन्यांपूर्वीच जिल्हा परिषद शिक्षण विभा विभागाकडे सादर केला गेला आहे. मात्र पावसाळ्यापूर्वी त्याची प्रत्यक्ष पाहणी करण्याची साधी तसदी देखील जिल्हा किंवा तालुका शिक्षण विभागाने घेतलेली नाही. विद्यार्थी आणि शिक्षक यांच्या जीवाला धोका निर्माण झालेला असताना देखील दुरुस्तीच्या प्रस्तावाकडे डोळेझाक करणाऱ्या शिक्षण विभागाविरोधात स्थानिक पालक आता कमालीचे संतप्त झालेत.
नमस्कार साहेब, तुम्ही आलात त्याबद्दल तुमचे पहिले आम्ही आभार मानतो साहेब. विषय असा आहे की या शाळेचे आम्ही पहिले विद्यार्थी, आम्ही या शाळेमध्ये शिकलो. माझं नाव रवींद्र सोंडकर, मी इथला ग्रामस्थ आहे आणि वारंवार ह्या मॅडम ज्या इथल्या आहेत त्या सर्व मॅडम, इथले शिक्षक जे आहेत, चार पाच शिक्षक आहेत, त्यांनी आम्हाला वारंवार तक्रार केली की बाबा अशा अशा पद्धतीत मुलांची काहीतरी अपघात होण्याची शक्यता आहे, तर त्यासाठी गावकऱ्यांनी ग्रामस्थांनी आम्हाला काहीतरी मदत करा अशी त्यांना खूप त्यांनी आम्हाला विनंती केली. तर आम्ही काल तो विषय घेतला, तर त्या मॅडमना मी भेटल्यानंतर त्यांनी सांगितलं की असा पहिल्या दिवसा पहिल्याच दिवशी अक्षरशः बघितल्यानंतर धोधो पाऊस कोसळत असताना त्या मुलांची अवस्था एवढी होती की अक्षरशः त्यांना ते सगळे वर्ग बंद करायला लागले. तर अशा कंडिशन ती शाळा लोकांच्या बंद व्हायला लागल्या. त्यांनी आमच्या शाळेमध्ये एवढे विद्यार्थी असतानासुद्धा या शाळेची दुर्व्यवस्था बघा, इथं आजूबाजूच्या सगळ्या लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे. श माझ्या माहितीप्रमाणे या शाळेची जी जागा आहे ती साडे अठरा गुंठे आहे साहेब, पण ते आता साडे अठरा गुंठे राहिलेली असेल असं आम्हाला तर काय वाटत नाही. तर तुमच्या माध्यमातून या शाळेला आणि इथल्या विद्यार्थ्यांना, गरिबांची जी मुलं शिकत आहेत त्यांना न्याय मिळावा यासाठी तुमच्याकडून जो काही प्रयत्न तुम्ही करताय त्याला आम्ही सर्व ग्रामस्थ तुमच्या पाठीशी आहोत. फक्त आम्हाला तुम्हाला विनंती एवढीच आहे की ह्याच्यातून अशी योग्य कारवाई मिळावी. आम्ही प्रत्येक ठिकाणी, आम्ही प्रत्येक ऑफिसला जाऊन आलो, सरकारी कार्यालयात जाऊन आलो, तिथं आम्हाला उडवाउडवीची आम्हाला हे मिळाली, उत्तरं मिळाली. त्यासाठी तुम्हाला मी एवढीच विनंती करतो आहे की हा तुमच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून या शाळेला फक्त न्याय मिळावा. या शाळेचा आम्हाला अभिमान आहे. त्या शाळेची अवस्था बघून आम्हाला साहेब खरोखर एवढी वाईट वाटते की जिथं आम्ही शिकलो आणि त्याच शाळेमध्ये ही अवस्था अशी चालली आहे.
शाळेच्या मोठ्या प्रमाणात झालेल्या दुरावस्थेमुळे शाळेची ही इमारत बंदच ठेवण्याचा निर्णय स्थानिक शालेय व्यवस्थापन समितीने घेतला आहे. परिसरातील एका छोट्याशा समाजभवनात या विद्यार्थ्यांची व्यवस्था केली गेली आहे. मात्र इयत्ता पहिली ते सातवीपर्यंतचे जवळपास साठ ते पासष्ट विद्यार्थी एकत्रच दाटीवाटीने या सभागृहात बसवले जात आहेत. याशिवाय या शाळेकडे प्रशासनाच्या सातत्यपूर्ण दुर्लक्षामुळे शाळेच्या सुमारे अठरा ते वीस गुंठे जागेवर अतिक्रमण करण्यास सुरुवात झाली असल्याची देखील भीती पालकांमधून व्यक्त होते.
मी काळकाईकोंडचा ग्रामस्थ. Dapoli तालुक्यामध्ये आता माझ्या मते साठ ते सत्तर पट असलेली शाळा बहुतेक एकच असेल आणि एवढी मोठी शाळा असून त्या शाळेची अवस्था आज खूप वाईट आहे. ते जे वाशे शाळेचे पूर्ण वाळवीने खणलेले आहेत, त्यांना सपोर्ट म्हणून बांबू बांधून ती शाळा आत्तापर्यंत चालत होती. अशी शाळेची अवस्था बिकट असताना आम्हाला ग्रामस्थाने आम्ही त्याचा पाठपुरावा करून शिक्षकांच्या मार्फत आम्ही एक सहा महिन्यापूर्वी प्रस्ताव मांडला होता शासनापुढे की शाळेचं ची काय डागडुजी आहे ते करण्यासाठी. परंतु सहा महिने झाले तरी पण आज शाळेचा काल शाळेचा पहिला दिवस तरी पण त्या शाळेकडे कोणीही शासनाने कुठल्याही अधिकाऱ्यांनी लक्ष टाकलं नाही. आ काल पहिल्या दिवशी शाळेमध्ये अवस्था अशी होती की पूर्ण शाळा पाणीमय झाली होती, विद्यार्थ्यांना बसण्यासाठी जागा नव्हती. सगळ्या पूर्ण जे पूर्ण जे आलेली सगळ्या विद्यार्थ्यांचा पट एका खोलीमध्ये बसवण्यात आलं आणि ह्यातून काय उद्या अपघात झाला किंवा काय झाला त्याला जबाबदार कोण राहील. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या शाळेच्या आजूबाजूला जो परिसर आहे त्या परिसरातले काही रहिवाशांनी ह्याला इथं अतिक्रमण केलेलं आहे. त्याची एक साईडचं कंपाऊंड जे तार कंपाऊंड होती ती तोडून त्याच्यामध्ये त्यांनी शिरकाव केलेला आहे. ह्याच्याकडे कोण लक्ष देत नाही. सहा महिने झाले आता प्रामुख्याने सहा महिने झाल्यानंतर मला म्हणणं असं आहे की ज्यांचे अर्ज गेले असतील शाळा या शाळेंचे किंवा समजा आमची शाळा एक शाळा पकडूया तर त्या शाळेचा सहा महिन्यापूर्वी अर्ज गेला असेल तर शाळा सहा महिन्यानंतर चालू होणार आहे. तर चालू होणार शाळा असेल तर तिचा सर्वे करणे गरजेचं होतं की बाबा आता मे महिन्यानंतर जून महिना चालू झाला, त्या महिन्यामध्ये सर्वे करून त्या शाळेची काय डागडुजी असेल तात्पुरती किंवा थोडी तरी अशी करून त्या शाळेचा शाळा चालवावी ह्या पद्धतीने पण कोणी विचार केला नाही. शाळा काल पहिला दिवस शाळेची ही अवस्था बघून आम्ही ग्रामस्थ म्हणून आम्ही हा आजचा हे घेतलेले आहोत पर्याय आम्ही आज निवडला. त्याशिवाय आम्हाला दुसरा कुठला कसा आम्हाला पर्याय दिसला नाही की शेवट आम्हाला मीडियाचा पर्याय घ्यावा लागला.
जिल्हा परिषद मराठी शाळा काळकाईकोंड Dapoli या शाळेला फार जुना इतिहास आहे. समाजात इंग्रजी शाळांचं आकर्षण वाढण्यापूर्वी प्राथमिक शिक्षणाचा एकमेव पर्याय असणाऱ्या या शाळा आज आपल्याच गतवैभवाकडे पाहताना अक्षरशः आपलाच ऊर बडवून घेत आहेत. या शाळेच्या समोरच समस्त दापोलीकरांच्या ग्रामदेवतेचं श्रीदेवी काळकाई मातेचं मंदिर आहे. कोट्यावधी रुपयांचा निधी मंजूर करून सरकारने या मंदिराच्या जीर्णोद्धाराचा विषय हाती घेतलाय. मात्र त्या मंदिराच्या समोर असणाऱ्या या ज्ञान मंदिराकडे मात्र शासन सातत्याने दुर्लक्ष करतंय आणि त्याचाच फायदा घेऊन काही लोक या शाळेच्या जागेवर अतिक्रमण करू लागलेत. त्यामुळे ज्ञानमंदिरावर येणारे हे संकट थांबवण्यासाठी शासन पुढाकार घेणार का, याकडेच काळकाईकोंड ग्रामस्थांचं लक्ष लागून राहिलंय. Prashant Kamble, D N A news, Dapoli.